तिकडनं म्हणते टोपी गेली कुठं.
लाईन मध्ये सुद्धा आपापली जागा घेण्यासाठी जायचं आहे. जे आजची मैदानाची पुरेपूर माहिती असलेला हा संघ जम्बूकेश्वर
मंदार संध्याकाळी थर्ड अंपायर खाला म्हणतोय लोक.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. सलामीवीर मैदानामध्ये असेल निलेश गुरव व ओम.
कोणला?
हे सांगत असताना आमचे मित्र जुने जाणते खेळाडू ज्यांना कारगिल संघ गाजवला होता, त्याचप्रमाणे जम्बूकेश्वर डांगेवाडी संघ गाजवला होता, असे आमचे दीपक दादा डांगे फास्टर गोलंदाज तेवढेच फलंदाज सुद्धा यांच्याकडून रोख रुपये पाचशे एक रुपये कमिटीमध्ये जमा केले जात आहे. कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत त्यांचं. धन्यवाद दादा, असंच नेहमी सहकार्य करा. हे सांगत असताना निलेशाच्या बॅटमधून निघाला पहिलाच फटका, पहिलाच सन्मान दिला जातोय सर्वेशाला. मिळत आहेत दोन धावा. लेगच्या दिशेने मारला फटका, तितके सुंदरसं फल क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय पंकज याच्याकडून डांगेवाडीतील. गोलंदाजी ट्राय करते असेल सर्वेश पांगरे. ऑफच्या दिशेने मारला फटका, तितकंच स्वतःच्या गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सर्वेश याच्याकडून. कमबॅक करतोय सर्वेश स्वतःला सावरून, क्षेत्ररक्षण सुंदरसं पाहायला मिळतंय. आता मात्र स्ट्राईकला आलेलं सलामीवीर अजूनही मैदानामध्ये असेल ओम. पाहूया आपल्या संघासाठी संघासाठी कितपत योगदान करतोय ओम. सर्वेश आता पुढील चेंडू ऑफच्या दिशेने मारला फटका, निलेशाच्या बॅट पाहायला लागला चेंडू, चेंडू ओढतोय, मिळते एक धाव. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती असेल, सुंदरशी गोलंदाजी पाहायला मिळते. फास्ट फास्ट बॉलर म्हणून ओळखला जातो सर्वेश पांगरे, डांगेवाडी संघाकडून खेळला जाणारा जम्बूकेश्वर डांगेवाडीचा गोलंदाज. हे सांगत असताना लेगच्या दिशेने मारलेला फटका होता, प्रयत्न फसलाय, परंतु हा उसळला चेंडू पंच नो घोषित करताय. मिळते एक धाव. संघाची धावसंख्या होते बिनबाद सात. हे सांगत असताना मारला फटका, झेल होऊ शकतोय. पहिला धक्का, पहिला मोहरा बाद होतोय निलेशाच्या स्वरूपात. संघाची पूर्ण पुरेपूर जबाबदारी होती निलेशाच्या खांद्यावरती, परंतु सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय जम्बूकेश्वर डांगेवाडीच्या क्षेत्ररक्षकाकडून. अजून झेल टिपतोय, गोलंदाजी मार्कवरती होता सर्वेश पांगरे. पहिलाच बळी, पहिलाच मोहरा मैदानाच्या बाहेर घालवण्यात यश मिळालंय जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाला. संघाची धावसंख्या झाली एक गडी बाद सात.
निलेशाची जागा घेण्यासाठी गेलाय तो नव्याने गेलेला फलंदाज असेल शुभम भूते. गोलंदाजी ट्रॅक वरती हा एक फास्टर बॉलर म्हणून ओळखला जाणारा डांगेवाडीचा उंचखरा खेळाडू असेल चैतन्य डांगे, राजूदा डांगे यांचे चिरंजीव. लेगच्या दिशेने मारला फटका होता, फटका फसतोय तितकंच डिक्लेअर बॉक्स मध्ये गेलेला चेंडू. अवांतर धावसंख्येत दोन भर पडते, संघाची धावसंख्या होते एक गडी बाद नऊ. हे सांगत असताना आमच्या वाडीतील उपाध्यक्ष राजेंद्र पांडुरंग संगर यांचं या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालंय. कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, त्यांनी सुद्धा आसनस्थ व्हायचं. हे सांगत असताना लेक्चर मारला फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण बनवलंय संभा पायाचं. धावा रोखल्या जात आहेत चैतन्य याच्याकडून. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने सन्मान दिलाय, कट केलाय, कार्पेटच्या सहाय्याने खेळला जाणारा हा चेंडू मिळते एक धाव. पुन्हा एकदा स्ट्राईकला असेल शुभम, एक हार्ड हिटर म्हणून ओळखला जाणारा संघर्ष हातकम hatkhamba या संघाचा. ऑफच्या दिशेने ऑफ स्टिक उडवणारा चेंडू एसटी उद्ध्वस्त करतोय शुभम यांची दुसरा धक्का बसतोय संघर्ष hatkhamba या संघाला शुभम याच्या स्वरूपात. त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो आता धडाकेबाज फलंदाज उंच खरा खेळाडू हिरम असेल. सुंदरशी गोलंदाजी पाहायला मिळते जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाकडून चैतन्याच्या स्वरूपात. फास्टर कटर बॉलर म्हणावं लागेल जम्बूकेश्वर डांगेवाडी संघ संघाचा चैतू. गोलंदाजी ट्रॅक वरती असेल चैतन्य, स्ट्राईकला असेल मात्र आता हेरंब काय करतो पाहूया. लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू पण वाईट घोषित करतात. अवांतर धावसंख्येत एक भर पडते, संघाची धावसंख्या होते तेरा. पुन्हा एकदा काय करायचं असेल हेरमला करायचं असेल, जर धावा मोठ्या खेचायच्या असेल तर हेरमला काहीतरी ट्विस्ट दाखवायला लागेल. हे सांगत असताना दरम्यान षटक संपल्याचा इशारा करते पंच प्रवीण गावडे. षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती तेरा.
उडी मारायची ना.
गोलंदाजी ट्रॅकवरती असेल आता मात्र स्वतः आर्यन संघाची जबाबदारी घेऊन गोलंदाजी टाकण्यासाठी सज्ज. पंचांच्या उजव्या बाजू मारा करे आर्यन. हे सांगत असताना लेगच्या दिशेने मारला फटका, उमेच्या बॅट मधून निघालेला चेंडू होतोय वन बाउन्स, चार धावा वसूल करतोय ओम. चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर येतोय, चौकार, मिळत आहेत चार धावा.
पुन्हा एकदा आर्यनच्या षटकातील पुढील चेंडू पंचांच्या उजव्या बाजू मारा करेल ओम याला. ओम खेळायला तयार, स्वतःच्याच गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण सजवताना पाहायला मिळत आहे जम्बूकेश्वर डांगेवाडीचा आर्यन. हे सांगत असताना हा एक न समजला चेंडू, या चेंडूवरती एक चोट धाव घेण्यात यशस्वी झाले तर संघर्ष गुरववाडी संघाचे दोन्ही फलंदाज सुंदरशी रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल. चांगला समतोल पाहायला मिळतोय या सामन्यामध्ये. आर्यनचा पुढील चेंडू लेगच्या दिशेने मारला फटका, कार्पेटच्या साहाय्याने गवताला आग लावत जाणारा चेंडू, चेंडू जातोय आर पार सीमारेषेच्या बाहेर जातोय. येतोय चौकार, मिळत आहेत चार धावा. आवाज धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते चार या धावनिशी संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होती ती बावीस. इथे मात्र आर्यनच्या गोलंदाजीवरती धावांचा डोंगर रचला जातोय संघर्ष हातखंबा संघाकडून. हे सांगत असताना समोरच्या दिशेने मारला फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. क्षेत्ररक्षकाचं जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाचा क्षेत्ररक्षक असेल. आपल्या संघाची पूर्णपणे जबाबदारी आर्यन याच्याकडे सोपवली जाते. धावा जर रोखायच्या असेल तर आर्यनला सुंदर गोलंदाजी करावं लागेल. हे सांगत असताना धावाचा प्रयत्न असेल, धावा जातोय ओम. ओम याच्या षट दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात, पण प्रवीण गावडे षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले चोवीस असेल. पुन्हा धक्का बसतोय संघर्ष गुरववाडी संघाला ओम याच्या स्वरूपात. ओम नाराज होऊन आपल्या तंबूत परतताना. हे सांगत असताना आमच्या श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी देवस्थानचे अध्यक्ष श्री योगेश रामचंद्र सनगरे यांचे या सुद्धा या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. विनंती करतो आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. तुमचा मान सन्मान करतील राजेंद्र सनगरे, तो त्यांनी करावा अशी विनंती असेल. योगेश दादा सनगरे यांनी व्यासपीठावरती या. धन्यवाद. वळूया सामन्याकडे. षटक संपवलं जात आहे. वेद याच्याकडे पाहूया आपल्या आपल्या संघासाठी कितपत भेद घेतोय तो. पुन्हा एकदा वेद, पहिला चेंडू पुढे जा मारण्याचा बांधण्याचा प्रयत्न. चेंडू येतो हवेमध्ये, चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर, सरळरेषेच्या डोक्यावरून गेलेला चेंडू येतोय चौकार. मिळत आहेत चार धावा. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा चार भर पडते. सगळे धावसंख्या होते अठ्ठावीस. तीन गडी बाद अठ्ठावीस. सुंदरशी फटकेबाजी पाहायला मिळाली नव्हती मागच्या सामन्यामध्ये बंड्या याच्याकडून, परंतु आताच त्याचा पुरेपूर फायदा घेतोय बंड्या रहाटे. पोलीस दलात तैनात असलेले आमचे मित्र बंड्या रहाटे पाहायला मिळत आहे आपल्याला या क्रीडांगणामध्ये खेळताना. वेदाचा पुढील चेंडू पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आहे असेल. कार्पेटच्या सामने चेंडू मारला फटका मिसफील्ड होते. नैसर्गिक चेंडू वन बाउन्स होतोय. संपा याच्याकडून मिळते चार धावा. अवध धावसंख्या चार भर पडते.
सुंदरशी फलंदाजी पाहायला मिळते बंड्या याच्याकडून, तितकंच जखडून ठेवलं जात आहे. वेद याच्याकडून आपल्या गोलंदाजी मार्क वरती असतील, गोलंदाजी ट्रॅक वरती असेल वेद. वेदाला पुढील चेंडू सामना करेल बंड्या, पुढे जाण्याचा प्रयत्न असेल, धावाचा प्रयत्न असेल, परंतु पंच पंच पंचक्रोशीत नावा दिले, पंच अपील फेटाळताना मंदार खंडागळे आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर असं डिसिजन पाहायला मिळतंय मंदार खंडागळे याच्याकडून. चेंडू वाईट घोषित करताय, नावांतर धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. पुन्हा एकदा वेद पुढील चेंडू पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न असेल, पुन्हा एकदा व्हाईट चेंडू, हा एक उसळला चेंडू, पुन्हा एकदा वेदचा व्हाईट चेंडू. बंडन मात्र आता स्ट्राईक सोपवले हेरम याच्याकडे. काय करायचंय तर हेरम तुलाच करायचंय. मोठ्या धावा खेचायचं असतील तर मोठे फटके लगावले लगावणे लगवायला लागतील. ह्याच ह्याची जबाबदारी सोपवली जाते हेरम याच्याकडे. बंड्याच्याकडून हा एक फुलटा चेंडू, सुंदरसा फटका लगावला तिथे तैनात असेल संबप्पा, वरतून गेला चेंडू, येतोय चौकार, मिळतोय सहा धावा आपल्या खात्यासाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या संघासाठी. सुंदर असा चार धावा चौकार, चार धावा मिळतात. पुन्हा एकदा वेदचा फुल चेंडू सामना करेल, लेफ्ट मारला फटका, पुन्हा एकदा वन बाउन्स जातो सीमारेषेच्या बाहेर, आर पार चार धावा इथे मिळतोय चौकार, येत आहेत चार धावा. अवांतर धावसंख्या चार ने भर पडते, संघाची धावसंख्या होते बेचाळीस त्रेचाळीस. पुन्हा एकदा जबाबदारी असेल हेरम याच्याकडे, हेरम खेळायला तयार. आखूड टप्प्यात चेंडू, हा उसळला चेंडू, चेंडू होते एकदा वसूल करताना दुसरा धावाचा प्रयत्न असेल, दोन धाव वसूल करताना सुंदरसा क्षेत्ररक्षण म्हणलं लागेल सौरभ याच्याकडून. आताचा नो चेंडू, एकूण तीन धावा, नो प्लस टू. ओके, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न असेल, परंतु या चेंडूवरती चौथी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. इथे धावाचा प्रयत्न असेल, प्रयत्न यशस्वी. योगेश रामचंद्र सनगरे व विकास सनगरे यांचे चिरंजीव या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचा सत्कार करतील दीपक दादा डांगे, जुने जाणते दोन्ही खेळाडू. हे क्रीडांगण ज्यांनी गाजवलं होतं योगेश सनगरे व दीपक दादा डांगे, श्री ज्ञानेश्वर महालक्ष्मी संघाकडून खेळले जाणारे योगेश सनगरे, त्याचप्रमाणे जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाकडून व कारगिल संघाकडून देखील खेळले जाणारे फास्टर बॉलर असे आमचे दीपक दादा डांगे यांच्याकडून मान सन्मान केला जातो योगेश दादा डांगे सनगरे यांचा
एक नंबर आहे ते. काल कालच्या इथं
व दीपक डांगे यांचा सत्कार केला जाईल. केशव भिकारी सनगरे तो त्यांनी करावा अशी विनंती असेल. आम्हाला मोलाचं सहकार्य करणाऱ्या दीपक दादा डांगे यांचा मान सन्मान होत आहे या वीस. चालेल चालेल, ओके भाऊ, पाच रन मायनस.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. जम्बूकेश्वर डांगेवाडी कडून सलामीवीर मैदानामध्ये चैतन्य डांगे व सर्वेश पांगरे. लक्ष लागून राहील दोन दोघांच्या बॅटकडे, आपल्या संघासाठी कितपत योगदान करतायत. अठ्ठेचाळीस धावांचं माफक असं आव्हान ठेवलंय. सर्वेश पांगरे आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. त्यांचे कट्टर फॅन आमच्या सनगरवाडीतील कोच साईराज सनगरे हे स्वतः मैदानामध्ये बॅट देताना आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वेश पांगरे यांचे कोच हे सांगत असताना आमच्या वाडीतील ग्रामस्थ चंद्रकांत सनगरे यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालं. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हायचं. हा हिटर म्हणून संबोधला जाणारा डांगेवाडीचा सर्वेश पांगरे, जम्बूकेश्वर डांगेवाडीकडून खेळला जाणारा सर्वेश. जो संघ उपस्थित झाला असेल त्यांनी कृपया कॉमेंट्री बॉक्स मध्ये येऊन आपण आल्याची नोंद घ्यायची आहे. दरम्यान सामन्याला होते सुरुवात. पहिल्या षटक सोपवलं जाते निलेश याच्याकडे. पाहूया आपल्या संघासाठी किती परिवर्तन करतोय. तेवढा ताकदीचा महाबलाढ्य फलंदाज समोर असेल सर्वेश पांगरे. आपल्या संघासाठी किती परिवर्तन करतो पाहूया. अकोटाचा चेंडू, हा चेंडू उसळला चेंडू, पंच नो घोषित करतात. पहिला चेंडू जर धावा रोखायचा असेल तर सर्वेश पांगरेला जखडून ठेवावं लागेल असा मानस दिसतोय निलेश गोरे याचा. दरम्यान पुढील चेंडू सामना करेल धडाकेबाज फलंदाज सर्वेश. हे सांगत असताना आता मात्र एक ट्विस्ट पाहायला मिळतंय मैदानामध्ये. सुंदर असं जखडून ठेवलेला सर्वेश पांगरे याला निलेश याने, दोघांची सुद्धा आपापसात खुन्नस असते, परंतु गेम म्हटलं की काही होऊ शकतं. हे सांगत असताना पुरेपूर फायदा उठवला, झेल होऊ शकतो, वीस फील्ड होते शुभम याच्याकडून. येतो षटकार, मिळत आहेत सहा धावा. पुरेपूर वसूल करतोय. लाईनमननी धावा डिक्लेअर करायच्या आहेत. सहा धावा वसूल करतोय, मिळतोय षटकार, येत आहेत सहा धावा. सुंदरसा फटका लगावला होता, हम भी कुछ कम नहीं असा हा फटका म्हणावा लागेल सर्वेशाच्या बॅट मधून निघालेला. एकाच्या एक वर चढ असतील ते आता मात्र सर्वेश व निलेश दोघंही एकमेकांना पूर्णपणे ओळखले जाणारे. कसा बॉल टाकायचा, कशी फलंदाजी करावी याचं प्रायश्चित्त आपल्याला इथे पाहायला मिळत आहे सर्वेशच्या बॅट कडून, निलेशच्या गोलंदाजीतून. दरम्यान मिळत आहेत दोन धावा. अवांतर धावसंख्या दोन ने भर पडते. सगळी धावसंख्या होते नऊ. पुन्हा एकदा निलेश याचा पुढील चेंडू सामना करेल सर्वेश, एक धडकेदार फलंदाज, हार्ड हिटर डांगेवाडी संघाचा संबोधला जाणारा सर्वेश. पुन्हा एकदा निलेश आता पुढील चेंडू आकोटा चेंडू लेगच्या दिशेने भिरकावला चेंडू, चेंडू जातोय आकाशामध्ये, मिळतात येतो षटकार, मिळतात सहा धावा पुन्हा एकदा. इथे मात्र सर्वेशाची बॅट झळकते आपल्याला या क्रीडा नगरीमध्ये. होम ग्राउंड वरती खेळला जाणारा, ग्राउंडची पुरेपूर माहिती असलेला हा खेळाडू, एक गुणी खेळाडू डांगेवाडी संघाकडून खेळला जाणारा सर्वेश पांगरे. चैतन्यला इथे मात्र स्ट्राईक मिळत नाही आहे. जर मला स्ट्राईक दिलीस तर मीही षटकार चौकार ठोकू शकतो असा सुद्धा त्याचा कॉन्फिडन्स असतो. पुन्हा एकदा सर्वेश याच्या बॅट मधून दोन धाव मिळतात. अवांतर धावसंख्येत दोन भर पडते. संघाची धावसंख्या होते बिनबाद सतरा. आता लक्ष लागून राहील चैतू याच्याकडे. उंच खरा खेळाडू गोलंदाजी ट्रॅक वरती असेल, पोलीस दलात असणारा बंड्या रहाटे आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय पाहूया. फलंदाजीसाठी असेल स्ट्राईकला चैतन्य. हे सांगत असताना उंच मारला टोलवला चेंडू, चेंडू जातो आकाशामध्ये, आर पार सहा धाव मिळतात मिळतात येतो षटकार, मिळतात सहा धावा वसूल करतोय. पहिल्या चेंडूवरती समाचार घेतला चैतन्य याने. पुन्हा एकदा हे सांगताना लेक्चर मारला फटका, हाही सुंदर झेल टिपला अक्षय याने. चैतन बाद होऊन आपल्या तंबूत परतताना पहिला मोहरा पहिला गडी बाद करतोय संघर्ष गुरववाडी संघाचा बंड्या रहाटे. चैतन्याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाला.
निला किती झालाय त्या
धावसंख्या झाले एक गडी बाद.
शुभम इथे ना?
चैतन्य याची जागा घेण्याची जातोय तेवीस. संघाची धावसंख्या झाले तेवीस, एक गडी बाद तेवीस.
किशोर कोणाचा घातला ना त्या सौरभचा?
चैतन्य याची जागा घेण्यासाठी जातोय तो स्वतः संभाजी डांगे. क्षेत्ररक्षक करताना दुसऱ्या कलरची जर्सी होती, आता फलंदाजीसाठी दुसऱ्या कलरची जर्सी परिधान करून मैदानामध्ये दाखल होताना संबाप्पा डांगे. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. हे मात्र आता आमने सामने वर्गमित्र आहेत सर्वेश पांगरे व शंभू डांगे. गोलंदाजी ट्रॅक वरती असेल बंडा राठे.
कुठे आहे?
हे मारण्याचा मानस होता, लेगच्या दिशेने मारण्याचा फटका होता, फटका बसतोय, मिळतोय वाईट. अवांतर धावसंख्या दोन भर पडते, संघाची धावसंख्या होते एक गडी बाद पंचवीस.
पुन्हा एकदा सर्वेश एक धडाकेबाज फलंदाज, एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. धावांचा पाठलाग करत असताना संघाची धावसंख्या झाली एक गडी बाद सव्वीस.
काय रे? अरे काय थांबलाय जड होता तो.
बंड्याचा पुढील चेंडू सामना करेल एक धडाकेबाज फलंदाज. उंच मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू आकाशामध्ये, क्षेत्ररक्षक चेंडू खाली असेल राजगुरव. सुंदरसा झेल टिपलाय राज याने बाद केलं जाते संभव याला तंबूत पाठवण्यात यश मिळतंय संघर्ष गुरववाडी संघाला.
तो मॅच
दुसरा धक्का बसतोय संभवाच्या स्वरूपात जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाला. स्वतः नाराज होऊन आपल्या तंबूत परतताना आपल्याला पाहायला मिळतंय.
तुला एवढे पैसे जड झाले?
संभवाची जागा घेण्यासाठी तो छोटा कलाकार समीर डांगे यांचे चिरंजीव असतील वेद डांगे.
नाही रे, मी बाजूला ते स्पॉन्सर याच्याकडे आहे, स्पॉन्सरची माझ्याकडे असं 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 व्हायला.
सलामीवीर मैदानामध्ये ज्याची जबाबदारी आहे, संघाची जबाबदारी आहे, हा खेळाडू अजूनही मैदानामध्ये जे काही करायचं असेल ते सर्वेश पांगरेला करायचं आहे.
पोर आला की इथून जावं. ए
सर्वेशला सुद्धा माहिती आहे जर माझी विकेट गेली तर सामन्याला कलाटणी लागू शकते, परंतु जखडून ठेवलं जात आहे गुरवाडी संघाकडून जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाला.
काय हे कुठं धोय?
आता स्ट्राईकला असेल, लक्ष लागून राहील वेद वेद याच्याकडे. एक छोटा फलंदाज फलंदाजीसाठी दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आकुट्या बॅट चेंडू, चेंडूला लेगच्या दिशेने दिशा दिली, चेंडू होते एकदा वसूल करतो, दुसरा दुसरा धावचा प्रयत्न असेल. दोन्ही धाव वसूल करताना सुंदर रनिंग बिटवीन the wicket बनावले, तिथे सुंदर क्षेत्ररक्षण बनावले लागेल अक्षय याच्याकडून. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा भर पडते, संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस, दोन गडी बाद अठ्ठावीस. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच प्रवीण गावडे. षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली दोन गडी बाद अठ्ठावीस.
कॅच पाहिजे होती.
पुन्हा एकदा कोच मैदानामध्ये असतील सर्वेश पांगरेला काहीशी टीप देताना साईराज सनगरे. तितके त्याच पद्धतीने त्यांचे कट्टर फॅन प्रत्येक फटक्यावरती आनंद लुटताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदरसा फटका लगावला होता, चेंडूवरती दोन धावा सुरू, तिसरा धावाचा प्रयत्न असेल, तिन्ही धाव योग्यरित्या पूर्ण. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा भर पडते, संघाची धावसंख्या होते एकतीस. पुन्हा एकदा लक्ष लागून राहील वेद याच्याकडे. एक छोटा खेळाडू समीर डांगे यांचे चिरंजीव वेद गोलंदाजी ट्रॅकवरती असेल. गोलंदाज राज याच्या स्वरूपात बेटर असेल त्यात मात्र वेद लेगच्या दिशेने मारला फटका, सुंदरसा गॅप शॉट म्हणावं लागेल, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल शुभम भूते याच्याकडून. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा भर पडते, संघाची धावसंख्या होते पुन्हा एकदा राज याचा पुढील चेंडू सामना करेल. एक नव्याने आलेला फलंदाज चांगला जखडून ठेवलं जात आहे. सिंगल डबल सिंगल डबल मोठे फटके मारण्याचा मानस दिसत नाही. हे सांगत असताना एसटी उद्ध्वस्त करतोय राज. वेदाची वेदाच्या एसटीचा भेद घेतलाय राज याने. एसटी उद्ध्वस्त करतोय राज. जो नवीन संघ कोण उपस्थित राहिला असेल त्यांनी कृपया कॉमेंट्री बॉक्स मध्ये येऊन आपण आलेल्याची नोंद करून घ्यायची. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. गोलंदाज ट्रॅकवरती असेल राज. इथे मात्र बॅटर असेल आर्यन. ऑफ ऑफच्या दिशेने मारला फटका, झेल होत शकतो परंतु बेदम याच्याकडून सुटलेला झेल. जीवदान मिळते आर्यनला, मिळतात तीन धावा. आवाज धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. सगळ्यांची धावसंख्या झाले छत्तीस. पुन्हा एकदा लक्ष लागून राहिलं सर्वेश याच्याकडे. स्ट्राईकला असेल सर्वेश. ऑफ चेंडू, चेंडूचा पुरेपूर फायदा घेतलाय. चेंडू जातोय आकाशाच्या दिशेने, पंचांची बोटं वळतायत आकाशाच्या दिशेने. मिळतोय षटकार. इथे मात्र सहा धाव वसूल करतोय सर्वेश. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतोय पंच प्रवीण गावडे. षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले बेचाळीस. पाच चेंडू सहा धावा. पाच चेंडू सहा धावा असं समीकरण असेल. सामना कंपल्सरी चेस राहील याची मित्रांनो नोंद घ्या. पुन्हा एकदा फलंदाजी ट्रॅक वरती असेल आर्यन. एक धाव धाडकेबाज फलंदाज डांगेवाडी संघाकडून. जम्बूकेश्वर डांगेवाडीचा फलंदाज नॉन स्ट्राईकला असेल अजूनही मैदानामध्ये दाखल सर्वेश पांगरे असेल. स्वतःच्या संघाची स्वतः विजयश्री प्राप्त करायची असेल तर सर्वेश पांगरेला मैदानामध्ये टिकून राहणे गरजेचं असेल. हे सांगत असताना लेक्शन मारला फटका आर्यनच्या बॅट मधून निघालेला चेंडू येतोय वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर. चार धावा. येतोय षटकार, मिळत आहेत चार धावा. अवांतर धावसंख्येत पुन्हा एकदा चार भर पडते. पुन्हा एकदा आर्यन.
सुंदरसा कट केलेला चेंडू, ऑफच्या दिशेने मारला फटका. राजगुरू याच्याकडे चेंडूला सन्मान दिलाय आणि विजयश्री प्राप्त केले जम्बूकेश्वर डांगेवाडी संघाकडून. संघाचे कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे.